कसं काय नांदेडकर, मजेत ना? नांदेडकरांनो, मला एक प्रश्न पडलेला आहे की आपल्या नांदेडमधले जे काही स्टुडंट्स आहेत, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, गर्ल्स अँड बॉईज, त्यांची नांदेडमधली आवडती जागा कोणती आहे, हा मी त्यांना प्रश्न विचारणार आहे. चला तर मग पाहूया. बाळा, नांदेडमधलं तुझं आवडतं स्थान कुठे आहे? म्हणजे तुला फिरायला जायला कुठे आवडते?
गुरुद्वारा.
गुरुद्वारालाच कसं काय बरं?
ते चांगलं वाटते तिथं.
मग आतापर्यंत गुरुद्वाराला किती वेळेस गेलास तू?
मी 2-3 बार गेलो.
मग नांदेडकरांनो, माझा आणखी एक प्रश्न असा पडला होता मला की मागच्या 3 दिवसापासून खूप मोठा पाऊस पडत आहे आणि त्या पावसामुळे खूप लोकांची शेती पाण्यामध्ये गेलेली आहे, खूप लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेले आहे. तर माझा प्रश्न असा होता नांदेडकरांनो की शेतकऱ्यांबद्दल लोकांची प्रतिक्रिया काय आहे आणि त्यानंतर जो काही पाऊस वगैरे पडलेला आहे, तर माझ्या मनामध्ये असा प्रश्न आला की एका व्यक्तीने मला असं उत्तर दिलेलं आहे की जे काही पाऊस वगैरे पडले नांदेड जिल्ह्यामध्ये तर ते पाणी गेले कुठं, कारण गावागावामध्ये तळा असते, बरोबर. तर मग हा प्रश्न त्यांनी जे उत्तर दिले ते उत्तर खूप बरोबर आहे. तर मग माझ्या मनामध्ये हेच प्रश्न आला होता, तर आपण जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया.
नांदेड जिल्ह्यातलं विचारा मला.
म्हणजे नांदेड जिल्ह्यामधलंच.
आता आम्ही कमीत कमी 10 एकर जमीन केली आहे लोकांची वाट्यानं.
हां
वाट्यानं म्हणजे खंडामध्ये पैसे देऊन, लोकायला पैसे देऊन.
हां
मग आम्हाला अनुदान काय? बी भरण तर आम्ही टाकल्या, पेरल्या आम्ही, मग त्याचं बी भरण पैसे कोण देणार? तुमच्या नावावर शेती आहे, तुम्ही कर्मचारी आहात, तर त्या आम्ही तुमचं शेत करता वाट्यानं, बटावनं, पैशानं, मग त्याच्यामध्ये आमचं नाव नुकसान झालं ना.
हां
तुम्ही तर कर्मचारी आहात, शहरामध्ये राहता.
हां.
मग माझं म्हणणं एवढंच आहे की टोटल इथून जे चपराशापासून, कलेक्टरपासून, आमदारापासून टोटल लोकांची पगार कट करून शेतकऱ्याला वाटेकऱ्या सगट आणि ज्या खंडामध्ये शेतं करतात त्याला सुद्धा अनुदान भेटायला पाहिजे.
सर, नांदेड जिल्ह्यामध्ये पाण्याबाबतची तुमची काही समस्या आहे का?
हां, पाण्याबद्दल मी बोलू इच्छितोय. जे एवढा पाऊस पाऊस पडला, हे पाणी गेलं कुठं, जायला कुठे पाहिजे, या संबंधी माझी विचार मांडायची इच्छा आहे.
मग काय मत आहे तुमचं? आता एवढा मोठा पाऊस पडला, एवढं काही विष्णुपुरीमध्ये पण ते 16 दरवाजे वगैरे उघडले का, मग आता याबद्दल काय मत आहे तुमचं? खूप पाऊस पडला तर तुम्ही काय बोलू इच्छिता तिथून?
मॅडम, कसं आहे माहिती आहे का, पाणी अडवा पाणी जिरवा. आज तुमच्या माझ्या शेतामध्ये घरामध्ये जे पाणी पडतंय त्याचं आपण अडवलंय का? आज आपल्याला लागतंय, आज एवढा पाऊस पडला, उन्हाळ्यात पाणी टंचाई होते, याला उपाय काय? एक उदाहरण देतोय. धर्माबाद तालुक्यामध्ये 39 तळे आहेत, 39, 39 तळे.
एक तळं भरल्यानंतर दुसऱ्या तळ्यात पाणी जातं, त्याच्यानंतर तिसऱ्यात जातं, चौथ्यात जातं. निजामकालीन तळे आहेत. असे 39 तळे भरल्याच्या नंतर बाहेर पाणी निघते. असे आपल्या तालुक्यात किती तळे आहेत आपण अभ्यास करावा. आणि जेणेकरून आता जसं घनकचरा आहे, त्याच्यानंतर पाणी व्यवस्थापन आहे, त्यासाठी वृक्षारोपण आहे. आमचे मित्र आहेत अनंतवार, हे वृक्षारोपण करतात. वृक्ष झाड, इथे एक पिंपळा झाड होतं मॅडम, पिंपळा झाड जर इथं असतं तर परत पाणी शोषून घेतलं जायला असतं आणि त्या ठिकाणी आपल्या बोरला पाणी लागलं असतं. जवळपास कॉलनीमधल्या सगळ्या बोरला पाणी लागलं असतं. बोरमध्ये आपल्या घरच्या वर आपण हे करू शकतो, रिहार्वेस्टिंग म्हणजे हां पाणी खाली मुरवू शकतो. त्याच्यानंतर रेन वॉशिंग आहे, विहिरीला पाणी आहे, जे पुराणकालीन विहिरी आहेत. बोर नाही, बोरच्या विरोधात बरं कमी, बोर नाही करायचे, विहीर केल्या पाहिजे, इंधन विहिरी केल्या पाहिजे, गावोगावात विहिरी केल्या पाहिजे. आंध्रामध्ये 2.5 एकर शेतीवाली देखील बाई आज स्वतः तळं तयार करते. आज आमच्याकडे 10 एकर शेती असून तळं नाही आहे. आज आपण एक माणूस एक तळं एक विहीर करू शकतो. एवढं पाणी सगळं आज वाहून गेले नांदेडचं नदीला, नदीचं तळ्याला, तळ्याचं ते तेवढं पाणी साठवायला पाहिजे होतं आपण. आणि ही कुठल्या सरकारची जबाबदारी नाही, तुमची आमची जबाबदारी आहे. आपण पाणी साठवलं तर आपल्याला पाणी मिळेल.
हो ना, बरोबर आहे. पण आजकालच्या लोकांचं कसं झालंय ते आणि म्हणजे सिटीमधल्या लोकांचा तर कसा प्रश्न झालाय की बाबा ते तळं वगैरे त्यांना तर काही माहीतच नसते, बरोबर? म्हणजे जी तरुण पिढी आहे तर ती आपल्यासारखे लोक, तुमच्यासारखे लोक वगैरे म्हणू शकतात. पण ते झाडं वगैरे जे ते कोणी झाडं, ते झाडांचा तर विषयच नाही म्हणा. मग आता जे तरुण पिढीसाठी तुम्ही काय बोलू शकता? कारण तरुण पिढी तर काय ऐकू शकत नाही आपल्यासारख्या लोकांचं आणि ते ऐकतही नाही.
Garbage to gold, garbage to gold. आपला कचरा आपली जबाबदारी, त्याच्यापासून सोनं बनवा. कारण कसं आहे, गार्डनिंग आहे, टेरिस गार्डनिंग. आपल्या टेरिसला आपण छोटेसे रोप लावा. आपल्याला तुम्हाला किती भाजीपाला लागतो रोजचा? पाव किलो. पाव किलो भाजी तुम्ही विकत आणता, स्वतः लावा. हां, आहे का नाही? आणि आपला कचरा आपण होतो किती पाव किलोचा, आपण आपला डिस्पोज करा, त्यापासून घनकचरा तयार करा, खतं करा आणि पाणी अडवा. पाणी जीवन आहे, पाणी आहे तर सगळं आहे. आज एवढंच नाही तर वाळवंटात देखील तयारी आहे की वाळवंटात लोक काळी मातीन पाणी नेऊन टाकायला लागले. तिथं पाणी होतं, हिरवळ होते. आणि आपल्यासारख्या ठिकाणी एवढं सदन आहे नांदेडचं वातावरण की या ठिकाणी आपले झाडं झाली पाहिजेत, सगळं हिरवळ झाले पाहिजे, हीच इच्छा आहे.
चालते सर, खूप छान उत्तर दिलं.